जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील अंतरवाली टेंभी या गावात 25 मार्च रोजी 41 वर्षीय मीराबाई उर्फ संध्या राजाभाऊ बोंडारे या महिलेचा खून करण्यात आला. या खुनाचा उलगडा 8 दिवसांच्या आत तीर्थपुरी पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेची टीम यांनी लावलाय. पोलीस घटनास्थळी जाऊन सर्व मार्गाने संपूर्ण तपास केला. मीराबाई बोंडारे या शेतात झोपलेल्या असताना त्यांच्या डोक्यात दगड घालून त्यांच्या चेहऱ्याला छिन्नविच्छिन्न करून खून केला असे समजते. या ठिकाणावरून तो आरोपी फरार झाला होता. या खुनामध्ये तपास करत असताना एका 13 वर्षीय विधी संघर्षित मुलावर संशय आल्याने त्याला पोलिसांनी विश्वासात घेऊन विचारले असता त्यांनी हा गुन्हा केला असल्याचे कबूल केले. त्याने हा गुन्हा केला असे पोलिसांनी विचारले असता त्याने हा गुन्हा केला का असे पोलिसांनी विचारले असता ती महिला आमच्या शेतात जाणाऱ्या पाटाचे पाणी अडवते, आमच्यासोबत भांडण करते, तसेच माझा मोबाईलही या महिलेने पाण्यात फेकून दिल्याने तो मला सुधारून देतही नाही. त्यामुळे मीराबाई उर्फ संध्या बोंडारे यांचा राग आल्याने या 13 वर्षीय विधी संघर्षित मुलाने खून केल्याची कबुली दिली. या 13 वर्षीय मुलाने पोलिसांना ही हकीकत सांगितली. या प्रकरणी मयत मीराबाई बोंडारे यांचा भाऊ अंकुश सदाशिव औटे, राहणार आपेगाव, तालुका पैठण यांनी दिलेल्या तक्रारीवरून तीर्थपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर मुलास ताब्यात घेऊन बाल न्याय मंडळासमोर हजर करणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तीर्थपुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साजिद अहमद, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, महिला पोलीस उपनिरीक्षक प्रतिभा पठाडे, पोलीस अंमलदार नारायण माळी यासोबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार प्रभाकर वाघ, लक्ष्मीकांत आडेप, सागर बाविस्कर, सतीश श्रीवास, आक्रूर धांडके, इर्शाद पटेल, कैलास चेके, रमेश काळे, सौरभ मुळे व तीर्थपुरी पोलीस यांनी या खुनाचा उलगडा केला आहे. याविषयी संपूर्ण माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
दिनांक 25/3/2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास पोलीस ठाणे तीर्थपुरीच्या हद्दीतील टेंभी आंतरवली या गावाच्या शिवारात एक महिलेचं प्रेत मिळून आलं होतं, ज्याच्या चेहऱ्यावर दगडाने ठेचलेलं असं मिळून आलं होतं. सदर संबंधाने पोलीस ठाणे तीर्थपुरी येथे गुन्हा क्रमांक 42/2025 कलम 103 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या संदर्भाने पोलीस अधीक्षक माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व SDPO Ambad Shri Vishal Khambe sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेची एक टीम तसेच पोलीस स्टेशन तीर्थपुरीची एक टीम अशा सतत 8 दिवसापासून सदर गुन्ह्याचा तपास करीत होते. त्या तपासादरम्यान तीर्थपुरी येथील कर्मचारी नारायण माळी यांना एक गोपनीय बातमी मिळाली. एका अल्पवयीन मुलाचं वर्तन संशयास्पद आढळल्याने गोपनीय बातमीद्वारे मिळालेल्या माहितीनुसार आपण त्या मुलाची चौकशी केली व चौकशी केली असता सदरील विधी संघर्षित बालकाने आपल्याला गुन्ह्याची कबुली दिली व सदरील गुन्हा हा पाटाचं पाणी ते सदरील महिला मयत महिला हे पाटाचं पाणी अडवते. तसेच सदर मुलाचा मोबाईल महिलेने मुलाचा मोबाईल महिलेने पाण्यात फेकून दिला होता व तो मोबाईल सुधरून ती देत नव्हती. त्याचा राग मनात धरून महिला झोपलेली असताना तिच्या चेहऱ्यावर दगड मारून महिलेचा खून केलेला असे तपासात निष्पन्न झालेले आहे.